अरे बाळा, हे स्टेशन इकडून किती लांब आहे रे? आम्हाला तिथपर्यंत सोडशील का? गणपतरावांनी ट्रेनमध्ये उतरून टॅक्सीवाल्याला अगदी नम्र स्वरात विचारलं. टॅक्सीवाला मात्र वक्रदृष्टीने त्यांच्याकडे पाहत चिडून ओरडला, अहो साहेब, आम्ही इथे मासे मारायला बसलो आहोत का? प्रवाशांना नेणं आणणं हा आमचा धंदा आहे. तुम्हाला माधवनगरला जायचं आहे ना? चला बसा गाडीत. पण लक्षात ठेवा, माधवनगर फार लांब आहे हा. गणपतराव आणि लक्ष्मीबाई पहिल्यांदाच अनोळखी शहरात आलेले. मनात एकीकडे भीती तर दुसरीकडे थोडासा उत्साह, या दोन भावना मिसळून ते थरथरत गाडीत बसले. वाटेत गणपतराव हळूहळू गप्पा मारायला लागले. बघ ना, मुलांना किती आग्रह केला होता, बाबा व्हॉलंटरी रिटायरमेंट घ्या आणि आमच्याकडे या, म्हणून आलो आहोत. पहिल्यांदाच आलोय तुमच्या या गजबजलेल्या शहरात. म्हाताऱ्यांच्या गप्पा ऐकून ड्रायव्हरचा पारा चढला. त्याने लगेच जोरात म्युझिक सिस्टीम चालू केली. कानठळ्या बसतील अशा आवाजामध्ये गाडी दणाणली. थोड्याच वेळात लक्ष्मीबाई डोकं धरून म्हणाल्या, ऐकता का? त्याला सांगा ना आवाज थोडा कमी करायला, माझं डोकं फुटायला आलंय. गणपतराव शांत स्वरात म्हणाले, बेटा आवाज थोडा कमी कर, माझ्या बायकोचं डोकं ठणकतंय. पण एवढ्यावर ड्रायव्हर संतापून गुरगुरला, अहो काका, आम्ही रोजच असं गाणं वाजवतो, तुम्ही कोण समजता स्वतःला? आणि काकूंना जर एवढा त्रास होत असेल तर गाव सोडून कशाला आला शहरात? आणि ऐका, तुमच्याकडे पैसे पुरेसे आहेत ना? कारण इथून माधवनगरला जायला किमान 400-500 रुपये होतील हा. गणपतरावांनी हळू आवाजात उत्तर दिलं, पैशांची चिंता करू नकोस रे, पैसे आहेत माझ्याकडे. तिथं पोहोचल्यावर मुलाकडून पैसे घेऊन देतो तुला, नाहीतर वाटेत एखाद्या ATMवर थांबून काढतो पैसे. हे ऐकताच ड्रायव्हरने डोळे विस्फारले. काय म्हणजे आत्ता तुमच्याकडे पैसे नाहीत का? आणि तरीही या शहरात आलात? काय मूर्खपणा आहे हा? गणपतराव घाईघाईने समजावू लागले, अरे तसं नाही रे बाळा, असं नाही. मुलाने सांगितलं होतं की रोख पैसे बाळगू नका जास्त, चोरीचा धोका असतो म्हणून. म्हणूनच फक्त ATM card आणले. हे ऐकताच ड्रायव्हरचा राग कळसाला पोहोचला. त्याने रस्त्याला गाडी कडेला थांबून ओरडला, उतरा खाली. सकाळी कोणाचं तोंड पाहिलं होतं कोणास ठाऊक. म्हातारा म्हातारी गाडीत बसले आणि खिशात दमडी नाही. आणि काय, घरी पोहोचल्यानंतर मुलगा पैसे देईल म्हणे. आणि जर त्या मुलाने पैसे दिले नाहीत तर, नकार दिलात तर? आणि काय माहीत तुम्ही ATM card आहे असं खोटं सांगत असाल तर? द्या बरं कार्ड, माझ्यासोबत येऊन आधी पैसे काढा, नाहीतर मला फसवायला आलात का या गाडीत? गणपतरावांच्या अंगात धडधड सुरू झाली. थरथरत ते विनवणी करू लागले, नाही रे बाबा नाही, माझा मुलगा म्हणतो कधी ATM card दुसऱ्याला देऊ नका, देऊ नका. तू मला पोचव, मग मी तुला पैसे देतो, नक्की पैसे देतो. मी तुझ्या वडिलांच्या वयाचा आहे. अरे एवढीशी मदतही करणार नाहीस का?
दोन मुलगे आहेत माझे. दोघंही चांगले कमवतात. मीही कमवत होतो. मुलाच्या आग्रहामुळे नोकरी सोडली, नाहीतर आम्हाला काही पैशांची काही कमी नव्हती. पण आता ड्रायव्हरचा संताप आणखी उसळला होता. तो दात ओठ खात गुरगुरला, म्हाताऱ्या, तुझ्या गोष्टी मला सांगू नकोस हा. खिशात दमडी नाही आणि म्हणे पैशांची कमी नाही मला. मला माहीत आहे तुमच्यासारखे लोक फसवे आणि ढोंगी असतात. उतरा गाडीतून लगेच आणि माझं भाडं द्या, नाहीतर बघाच मी काय करतो. गणपतराव आणि लक्ष्मीबाई पहिल्यांदाच मुंबईला आलेले. एवढ्या प्रचंड गर्दीत अनोळखी शहरात ते अगदी घाबरून गेले. मनात प्रश्नांचं काहूर माजलं. गणपतराव थरथरत्या आवाजात हात जोडून म्हणाले, अरे बाळा, आम्हा म्हाताऱ्यांची मदत कर, देव तुझं भलं करेल. टॅक्सीवाला मात्र थंडपणे हसत म्हणाला, अहो बाबा, तुमचे हे रडगाणं थांबवा. मी जर आशीर्वादावरच गाडी चालवायला लागलो तर मला उपाशी मारावं लागेल हा. आणि तुमचा मुलगा फार शहाणा आहे का? एवढंही सांगू शकला नाही की थोडे पैसे खिशात ठेवावेत. तुम्हाला नोकरी सोडायला लावलं, उद्या त्याचा स्वार्थ संपला की तुम्हाला घराबाहेर काढून देईल बघा तो, मग काय कराल? तेवढ्यात लक्ष्मीबाईंनी पदराची गाठ उघडली आणि म्हणाल्या, बाळा, माझ्याकडे 200 रुपये आहेत, एवढ्यात तुझं तरी भागल का? टॅक्सीवाला हसत म्हणाला, अहो काकू, तुम्ही कोणत्या जमान्यात आहात? 200 रुपयात माधवनगरला जाणार का? इतक्यात त्यांनी लक्ष्मीबाईंच्या हातून 200 रुपये हिसकावून घेतले आणि थंड स्वरात म्हणाला, इथपर्यंतचं भाडं मी घेतलंय, आता तुमचं तुम्ही बघा, तुमचं नशीब. असं म्हणत तो मध्येच रस्त्यावर त्यांना सोडून निघून गेला. हे सगळं पाहून लक्ष्मीबाईंच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. तेव्हा गणपतराव म्हणाले, तू रडतेस का? मी आहे ना, रडू नकोस. ते बघ, त्या ठिकाणी ST आहे, STD आहे. मी आत्ताच डायरीतून मानवचा नंबर काढून त्याला फोन करतो, तो आपल्याला घ्यायला येईल. अशा आशेने गणपतरावांनी मानवला फोन लावला. गणपतरावांनी फोनवर सगळी गोष्ट सांगितली. मानव म्हणाला, बाबा, तुम्ही पण हद्द करता. मी थोडंच म्हणालो होतो की खिशात काहीच पैसे ठेवू नका. आता माझ्याजवळ इतकाही वेळ नाही की मी तुम्हाला घेऊन येऊ शकतो. तो टॅक्सीवाला निघून गेला तरी दुसरी पिवळी टॅक्सी येईल. तो टॅक्सीवाला तुमच्याकडून 500 रुपये घेऊन इथे सोडेल तुम्हाला. तुम्ही काही काळजी करू नका. बिनधास्तपणे दुसरी टॅक्सी पकडून या, मग पाहूया. एवढं बोलून त्याने फोन कट केला. आता गणपतराव आणि लक्ष्मीबाई येणाऱ्या जाणाऱ्या लोकांकडे मदत मागू लागले. तेव्हा एका भल्या माणसाला त्यांच्यावर दया आली. त्याने त्यांना मदत केली आणि एका टॅक्सीवाल्याला थांबवून त्या दोघांना त्या टॅक्सीमध्ये बसवून दिलं. दोघं घरी पोहोचताच मानव त्यांना ओरडायला लागला, बाबा, तुम्ही नोकरी करत होता ना, बाहेर वावरताय, मग तुम्हाला एवढंसुद्धा कळत नाही का? खिशात थोडे तरी पैसे ठेवावेत ना. ठीक आहे, इथून पुढे लक्षात ठेवा. आता व्हॉलंटरी रिटायरमेंट घेतली आहे तर तुम्हाला सगळे पैसे मिळाले असतील ना?
आजच आपण ते पैसे सगळे बँकेत जमा करूया, असं म्हणत त्याने हा राग काढला. हे ऐकून लक्ष्मीबाई म्हणाल्या, मानव बाळा, आम्ही आत्ताच आलो आहोत, श्वास तरी घेऊ दे, पाणी तरी विचार, पाणी तरी दे. आणि सुनबाई कुठे आहे? कोणी घरात दिसत नाही. आई शुभांगी माहेरी गेली आहे आणि माझ्याजवळ इतका वेळ नाही. तुम्ही ते पैसे द्या आणि पटकन मी बँकेत जमा करतो, मानव म्हणाला. तेव्हा गणपतराव म्हणाले, मानव, ते पैसे आम्ही आमच्या जॉईंट अकाउंटवर जमा केलेत. तू सांगितलं नव्हतं येताना पैसे घेऊन यायचं आणि इतक्या दुरून पैसे आणायचे तर चोरी जरी झाली तर काय होणार? हे ऐकून मानवचं डोकं गरम झालं. त्याने पटकन आपल्या बायकोला शुभांगीला फोन केला आणि सगळी गोष्ट सांगितली. फोन स्पीकरवर होता, त्यामुळे गणपतराव आणि लक्ष्मीबाई आपल्या सुनबाईचं सगळं बोलणं ऐकत होती. दुसऱ्या बाजूने शुभांगी रागाने म्हणाली, आत्ताच या दोन संकटांना माझ्या घरातून बाहेर काढा. पैसे भेटतील म्हणून आपण त्यांना नोकरी सोडायला सांगितलं होतं आणि आता रिकाम्या हाताने आले तिथे. इथे काय बस्तान बसवायला आले आहेत का हे? ते पैसे घेऊन आले नाहीत तर त्यांना थांबवून घेण्याची गरज नाही आहे. त्यांना त्यांच्या दुसऱ्या मुलाजवळ पाठवा, नाहीतर पुन्हा कामावर जा म्हणावं त्यांना. नाहीतर या दोघांना फुकटचं बसून खायला घालावं लागेल आपल्याला. कळतंय ना तुम्हाला मी काय म्हणते ते? आत्ताच त्यांना घरातून बाहेर काढा, नाहीतर मी परत येणार नाही इकडे. मग आयुष्यभर सांभाळत बसा तुमच्या आईवडिलांना. सुनेचे हे कठोर बोलणे ऐकून लक्ष्मीबाई अचानक चक्करच येते. त्या दरवाजाला पकडून कष्टाने स्वतःला सावरलं. तेवढ्यात मानव पाठीमागून वळून संतापाने म्हणाला, आई ऐकलंस का तुझ्या सुनेचं बोलणं? मला माफ कर. खरं तर आम्हाला वाटत होतं बाबा पैसे घेऊन येतील. त्या पैशाने मी मुंबईमध्ये घर खरेदी करीन आणि मग तुम्ही आमच्यासोबत सुखाने राहाल. पण उलट माझाच खर्च वाढला आहे. टॅक्सीचं भाडं मी देतोय. तो तुम्हाला स्टेशनवर सोडेल. पुढे जनरल डब्यातून परत जा, जास्त पैसे लागणार नाहीत. म्हणूनच सांगतो, आजच्या आज जा तुम्ही परत दोघं. इतकं बोलून तो आईचा हात अक्षरशः ओढू लागला. आईच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं आणि हे पाहून गणपतरावांचा संताप मात्र उसळला. गणपतरावांनी मानवच्या गालावर एक जोरदार चापट वाजवली. सर्वात आधी तुझ्या आईचा हात सोड. अरे नालायका, तुझ्या स्वार्थासाठी आम्हाला इथे बोलावून घेतलंस आणि आता रस्त्यावर टाकतोयस. आम्ही जसं आलो तसं परत जाऊ, पण लक्षात ठेव, आता पुढे कधी आमचं तोंड पाहायला मिळणार नाही. इतकं म्हणत त्यांनी लक्ष्मीबाईंचा हात धरला आणि घराबाहेर पडले. दोघेही रस्त्यावर चालत होते. अश्रूंनी डोळे धुसर झाले होते. त्यांच्या पावलांमध्ये असहाय्यतेचे ओझं होतं. ओठावर सतत तोच प्रश्न, देवा असं कोणतं पाप केलं होतं आम्ही? गावी परतल्यावर शेजाऱ्यांनी विचारलं, गणपतराव परवाच तर मुंबईला गेला होतात ना, आज परत आलात का बरं? गणपतरावांनी खोटं कारण सांगून विषय झटकून टाकला. पण मनातली जखम काळजात धगधगत राहिली. दुसऱ्या दिवशी त्यांनी मालकाला सगळं सांगितलं. मालकाने त्यांना परत कामावर घेतलं. वेळ सरत होता, पण मुलांच्या वागणुकीचं ओझं मनावर अधिकच जड होऊ लागलं. दरम्यान धाकटा मुलगा वैभव लोभापायी कोल्हापूरला बदली करून आला. गणपतरावांना वाटलं छान झालं, किमान हा तरी आपल्याजवळ राहील. पण त्यांना काय ठाऊक होतं की त्याच्या मनात मात्र वेगळंच आकांक्षा पेटलेली होती. एके दिवशी वैभव आपल्या मित्र संदीपला फोनवर म्हणत होता, मित्र वैतागून गेलो आहे, उगाच मी कोल्हापूरला बदली करून घेतली. जोपर्यंत मी आईबाबांपासून दुसऱ्या शहरात होतो तेव्हा कमीत कमी स्वतःच्या मर्जीप्रमाणे तरी जगत होतो. पण इथे आल्यावर असं वाटतं जणू मी तुरुंगात आलोय. तुला माहीत आहे, नेहमी त्यांचं तोंड पाहावं लागतं. माझ्या बायका मुलांसाठी मी माझ्या मर्जीने मिठाई, आईस्क्रीम तर दूरच समोसे घेऊन येऊ शकत नाही. कारण जर मी काही घेऊन आलो तर आईबाबांसाठीही आणावं लागेल आणि जर त्यांना ते आवडलं नाही तर चार गोष्टी ऐकाव्या लागतील. म्हणून विचार करत आहे, साहेबांना सांगून दुसऱ्या ठिकाणी बदली करून घ्यावी. आता तूच सांग, कोणाला या म्हाताऱ्याबरोबर 24 तास राहायला आवडेल? देवाने लवकर त्यांना आपल्याजवळ बोलवलं तर फार बरं होईल, नाहीतर माझी बदली तरी करावीच लागेल. मला त्यांच्याबरोबर राहायचंच नाही आहे. तेवढ्यात संदीप हसत म्हणाला, अरे वेड्या, कसल्या उलट्या सुलट्या गोष्टी करतोयस तू? थोड्याफार त्रासामुळे एवढा मोठा फायदा डोळ्यासमोर असूनही कसा काय नाकारू शकतोस तू? विचार कर बरं, आईबाबा सोबत आहेत म्हणून तुला दुसऱ्या शहरातून इकडे तिकडे पळापळ करावी लागत नाही. खर्चाचा भार हलका झाला आहे, हे कमी का वाटतंय तुला? वैभव चिडून म्हणाला, ते कसं काय? संदीप ठसक्यात हसत म्हणाला, अरे तुझं गणित तर कच्चं आहे म्हणून तुला दिसत नाही, जे मला अगदी हातावरचं लिहिल्यासारखं दिसतंय. वहिनींना घरच्या घरी मोफत कामवाली मिळाली, घराचं भाडं द्यावं लागत नाही. तुझ्या मुलाला शाळेत सोडणं आणणं काका करतात, त्यामुळे बस भाडं वाचलं. घराचा किराणाही त्यांच्याच पैशांमध्ये येतो. आणि उद्या ते रिटायर झाले तरी कसली चिंता आहे तुला? त्यांना तर पेन्शन मिळणारच आहे ना, मग कसलं एवढं काळजी करतोयस तू? एवढा सगळा फायदा होत असेल तर थोडंफार सहन करायला झालं तरी काय काय हरकत आहे? कधी कधी 2 समोसे आणि मिठाई आईबापांवर खर्च केलीस तर काय हरकत आहे तुझी? माझे आईबाप तर गावावर पाय काढायलाही तयार नाहीत. मला असं सोन्यासारखं नशीब गवसलं असतं तर 4 पैसे त्यांच्यावर खर्च करायला मला आनंदच झाला असता. हे ऐकून दोघे जोरजोरात हसले. संध्याकाळी वैभव घरी आला. दाराशी त्याची आई लक्ष्मीबाई उभ्या होत्या. तो चिडून म्हणाला, आई तुला दुसरं काही काम नाही का गं? मी ऑफिसला जाताना दाराशी आणि परत आलो तरी दाराशी. कितीदा सांगितले तुला, मी संध्याकाळी आलो की माझ्यासमोर उभी राहू नकोस. माझं डोकंच फिरतं तुझं तोंड पाहिलं की. इतकं बोलून तो आत शिरला.
आणि थेट बायकोचा हात धरून म्हणाला, कितीदा सांगितलंय तुला, त्या म्हातारीला माझ्यासमोर येऊ देऊ नकोस. तिचं तोंड पाहिलं की माझा मूड सगळा खराब होतो. बायको दबक्या आवाजात म्हणाली, जरा हळू बोला, तुमची आई कान टवकारून बसलेली असते. मी तिला आधीच घाबरवून ठेवलंय, सांगितलंय घरकाम नाही केलं तर मुलाचं आणि नातवंडाचं तोंड पाहू देणार नाही. आणि तुम्ही मात्र उलट मला दोष देता. विसरलात का आपण मुंबईत राहत होतो तेव्हा कामवाली किती पैसे उकळायची? वरून एक शब्द ऐकून घ्यायचे नाही, उलट माझ्याच अंगावर धावून यायची. इथे तरी कशी फुकटची कामवाली मिळाली आहे. माझं आयुष्य खूप सोपं झालंय. तुम्हाला एवढं सहन होत नाही माझ्यासाठी. वैभव थोडं हसत म्हणाला, ठीक आहे, तुझ्यासाठी सहन करतो, नाहीतर माझ्या आईबापांनी आयुष्यभर माझ्यासाठी काय केले तरी काय? बापाबरोबर कधी फिरायला गेलो नाही. आईला कुठे कुठे कधी घेऊन जायचं म्हटलं तर नको वाटतं. त्यांच्या चेहऱ्याकडे पाहिलंच का, रानटी माणसासारखे दिसतात. शाळेत पॅरेंट्स मिटिंगला आले की मात्र माझी थट्टा करायचे. देव जाणे या दोघांपासून कधी सुटका होणार आहे. भिंतीच्या पलीकडे उभ्या असलेल्या लक्ष्मीबाई आपल्या मुलाचा आणि सुनेचा शब्दनशब्द ऐकत होत्या. त्यांच्या कानावर विश्वास बसत नव्हता. ज्या मुलासाठी आयुष्यभर सुखाचा त्याग केला त्याच्या भविष्यासाठी गणपतरावांनी आजही कष्टाचं ओझं अंगावर घेतलं होतं. फक्त एवढ्यासाठी की मुलांवर भार पडू नये. खरं तर मुलाची नोकरी गेल्यानंतर त्यांनी म्हातारपणात निवांतपणात जगावं असं वाटणं साहजिक होतं. पण गणपतराव ठामपणे म्हणाले होते, मुलांसाठी तर जगलोच, आता नातवंडांसाठी थोडंफार साठवून ठेवूनच जाईल. आणि तरी त्यांचा स्वतःचा मुलगा आपल्या बापाबद्दल एवढी कठोर, कटू आणि निर्दयी भावना ठेवतोय. लक्ष्मीबाईंच्या अंतःकरणावर या शब्दांनी असा आघात केला की जणू काचेसारखं नाजूक हृदय तुकडे तुकडे होऊन धुळीस विरघळलं. गोष्ट एवढ्यावरच संपली नव्हती. दुसऱ्या दिवशी अनिता फोनवर आपल्या बहिणीशी बोलत होती. अगं, वैभव तर रोज देवाजवळ प्रार्थना करत असतो की या दोन म्हाताऱ्यांनी स्वतःच्या मर्जीने घर सोडावं, नाहीतर एखाद्या वृद्धाश्रमात जावं, नाहीतर देवाने तरी त्यांना आपल्याजवळ बोलवावं. आपल्या सुनेचं बोलणं ऐकून लक्ष्मीबाईंना समजलं, आजच्या जगात प्रत्येक नातं स्वार्थी झालं आहे. शेवटपर्यंत फक्त आपला जीवनसाथी आहे जो आपली साथ निभावतो. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. लक्ष्मीबाईंनी दरवाजा उघडला. समोर गणपतराव उभे होते. त्यांनी हसतच लक्ष्मीबाईंकडे पाहिलं, पण लक्ष्मीबाईंचा चेहरा शांत होता. त्या काहीच बोलल्या नाहीत. तेव्हा गणपतराव म्हणाले, लक्ष्मी, काय झालं? तू टेन्शनमध्ये दिसत आहेस. गेल्या काही दिवसांपासून बघतोय तू नेहमीच थकलेली आणि नाराज वाटतेस. तुझी तब्येत बरी आहे ना? घरातलं सगळं काम तुला एकटीला करावं लागत नाही ना? या वयामध्ये सुनेचं सुख भेटणार नाही तर केव्हा भेटणार? काय झालं खरं सांग. मला सांगणार नाहीस तर कोणाला सांगणार? क्षणभर थांबून ते हसत म्हणाले, बरोबर आहे, मुलगा आता मोठा झाला आहे. मग म्हाताऱ्या नवऱ्याची काय लायकी? शेवटी तोच तुझ्या म्हातारपणाचा आधार आहे.
मी तर आता कोणत्याच कामाचं राहिलो नाही ना? हे ऐकून गणपतराव हसू लागले, पण लक्ष्मीबाईंच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्या हळूवार म्हणाले, नाही हो, असं काही नाही आणि तुम्ही असं बोलू नका. तुम्ही आहात म्हणूनच मी आनंदी आहे. तुमच्यापासून लपवण्यासारखं काहीच नाही. हा सगळा तुमचा भ्रम आहे. सगळं काही व्यवस्थित आहे. तुम्ही जाऊन कपडे बदला, मी आपल्या दोघांसाठी जेवायला वाढते. सर्वांचं जेवण झालं आहे. मी तर तुमची वाट बघत होते, पण तुम्हाला आज यायला एवढा उशीर का झाला? असं म्हणून लक्ष्मीबाईंनी गणपतरावांच्या हातातील डब्याची पिशवी घेतली आणि स्वयंपाकघरात गेल्या. रोजच लक्ष्मीबाईंचा चेहरा पडलेला, थकलेला दिसायचा. त्यामुळे गणपतराव मनातून फारच काळजीत होते. पण आज मात्र त्यांनी ठाम ठरवलं होतं, लक्ष्मीबाईंच्या उदासीचं कारण विचारल्याशिवाय राहायचं नाही. जेवण झाल्यावर गणपतराव म्हणाले, लक्ष्मी, काय झालं तुला? नेहमी त्रासलेली दिसतेस. नक्कीच तू माझ्यापासून काहीतरी लपवत आहेस. तुझ्या या चेहऱ्याकडे पाहून मी आयुष्याची अनेक वर्ष काढली. तू कितीही लपवलंस तरी तुझे डोळे तुझ्या मनातलं सगळं सांगतात. काही दिवसांपासून तू फार नाराज दिसतेस. खरं खरं सांग, कोणी काही बोललं का तुला? नातेवाईक, शेजारी की सुनबाई काही बोललीये? की सुनबाईने काही दुखवलंय तुला? कारण तुझा मुलगा तर तुला हातावरच्या फोडासारखं जपतो. मग काय कारण आहे? तू मला सांगणार नाहीस का? गणपतरावांचे सहानुभूतीचे शब्द ऐकताच लक्ष्मीबाईंच्या डोळ्यात पाणी दाटलं आणि गालावरून वाहत गेलं. त्या रडत म्हणाले, तुम्ही मला आयुष्यातलं सगळं सुख दिलं. लहानपणी आईवडिलांच्या प्रेमापासून मी वंचित राहिले. काका काकूंनी मला वाढवलं, पण आयुष्यात खूप कठीण प्रसंग आले. मग माझ्या जीवनात तुम्ही आलात आणि तुमचं प्रेम मला प्रत्येक संकटातून बाहेर काढत गेलं. तुम्ही माझ्यासाठी या छोट्याशा घराला राजवाड्यासारखं बनवलं. प्रत्येक कोपरा आनंदाने भरला. पण इतकं बोलून त्या थांबल्या. पण काय लक्ष्मी? गणपतराव अस्वस्थ होऊन म्हणाले. लक्ष्मीबाई स्वतःला सावरत म्हणाल्या, काही नाही हो. आता खूप रात्र झाली आहे, तुम्ही थकलेले आहात, आराम करा. उद्या तुम्हाला कामावर जायचं आहे ना? तेव्हा गणपतराव जरा कठोर स्वरात म्हणाले, चुलीत गेलं काम. जर तू सुखी नाहीस तर हाही पैसा, नोकरी, घर सगळं काय सगळं व्यर्थ आहे. खरं खरं सांग, काय झालंय? तेव्हा लक्ष्मीबाईंचे बांध फुटले. त्या हुंदके देत म्हणाल्या, माझ्याच मुलांकडून अपमानित होणं आता मला सहन होत नाही. मला वाटत होतं माझा मुलगा अजूनही निरागस आहे, पण त्याच्या मनात आपल्याविषयी एवढी हीन भावना भरली आहे ही मला कधी कल्पनाही नव्हती. अशा तणावग्रस्त वातावरणात मी जगू शकत नाही. फक्त तुम्हाला त्रास होऊ नये कसं ते दोन घास गिळते, पण आता आता जगायची इच्छाच उरली नाही बघा मला. गणपतरावांनी लक्ष्मीबाईकडे निरखून पाहिलं. त्या जणू एखाद्या असाध्य आजाराच्या विळख्यात अडकल्या होत्या. लपवण्याचा प्रयत्न करत होत्या, पण सत्य लपून राहत नव्हतं. गेल्या 6 महिन्यात असं काय घडलं असेल ज्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू हरवलं?
हे गणपतरावांना काही केल्या कळेना. त्यांच्या मनात विचाराचा भडीमार सुरू झाला. लक्ष्मीने असं का म्हटलं की मुलगा सुनेचं वागणं सहन होत नाही? नक्की काय घडलं असेल? पण तिने काही स्पष्ट केलं नाही. अखेर ती झोपली. उत्तर न मिळाल्याने गणपतराव अस्वस्थ झाले. दुसऱ्या दिवशी सुट्टी होती. घरात मुलं खेळत होती. मुलगा सून मात्र निवांत झोपले होते. दोन्ही नातवंड आईचा फोन घेऊन खेळत होती. अचानक वैभवची 2 वर्षाची मुलगी फोनसाठी रडू लागली. तेव्हा गणपतराव म्हणाले, बेटा निखिल, फोन तुझ्या बहिणीला दे, कदाचित ती शांत होईल, नाहीतर तुझ्या आईबाबांची झोप मोडेल. निखिलने झटपट फोन बहिणीकडे दिला. आजकालची मुलं बोलायला चालायला उशिरा शिकतात, पण फोन हाताळायचा लगेच शिकतात. छोट्याशा मुलीने केव्हा व्हॉट्सअप उघडलं आणि कसं काय आपल्या मावशीचा नंबर दाबला कुणालाच कळलं नाही. क्षणातच एकामागून एक तिचे व्हॉइस मेसेज वाजू लागले आणि जे काही आत्तापर्यंत अंधारात होतं ते हळूहळू गणपतरावांच्या डोळ्यासमोर उघडत गेलं. शेजारी बसलेल्या लक्ष्मीबाईंच्या डोळ्यातले अश्रू मात्र थांबायलाच तयार नव्हते. गणपतरावांनी फोन बंद करून निखिलला दिला आणि ठाम आवाजात म्हणाले, बाळा, हा फोन तुझ्या आईला दे आणि सांग मेसेज डिलीट करत जा म्हणून. इतकं सांगताच त्यांनी लक्ष्मीबाईंचा हात घट्ट धरला आणि रागाच्या पण प्रेमाच्या मिश्रणाने म्हणाले, काय ग लक्ष्मी, तुला माझ्यावर विश्वास नाही का? असं वाटलं का तुला की म्हातारपणात मी तुझी काळजी घेऊ शकणार नाही? स्वतःच्या घरात तू इतकी घाबरून अपमान सहन करत जगत होतीस, मोलकरणीसारखी राहत होतीस आणि मला काही सांगितलं नाहीस. हे ऐकून लक्ष्मीबाई डोळे भरून रडू लागल्या. आपल्या मुलांना जर एकटं राहणं आवडत असेल तर मग आपण एखाद्या वृद्धाश्रमात जाऊया. त्यांनी हळूहळू डोळे पुसत म्हटलं. हे ऐकून गणपतराव उठले. डोळ्यात ठामपणा, आवाज गडगडाट, नाही, हे घर मी माझ्यासाठी बांधलं होतं, तुझ्यासाठी बांधलं होतं, तुझ्या सुखासाठी बांधलं होतं. जर तुला या घरात सुख मिळत नसेल तर मी या घराचीच काया पलटून टाकेन. या घरात राहणाऱ्यांनी तुझा मान राखायलाच पाहिजे. मग त्यांनी मोठ्याने हाक दिली, वैभव बाहेर ये. वैभव वडिलांचा आवाज ऐकून डोळे चोळत बाहेर आला आणि रागाने म्हणाला, का म्हातारपणात एवढं ओरडत आहात? आज रविवार आहे माहीत आहे ना? मग काय एवढा गळा फाडताय? मी तुमचा नोकर आहे का? तुम्हाला माहीत नाही मी कोणत्या पदावर आहे? माझं नाव अशा प्रकारे ओढून घेण्याचं धाडस कसं झालं? हे ऐकताच गणपतरावांनी वैभवच्या जोरदार कानाखाली वाजवली. आता त्याची झोप मात्र उडाली होती आणि त्याचे डोळे उघडले होते. तेवढ्यात वैभवची बायको अनिता बाहेर आली. बाबा, तुमचं डोकं ठिकाणावर आहे का? तुम्हाला कळतंय का तुम्ही कोणावर हात उचललात? जर त्यांनी उलट एक वाजवली तर तुम्हाला पाणी मागायला येणार नाही. एकतर आम्ही तुम्हाला सांभाळत आहोत आणि वरून तुमचं एवढं धाडस की आम्हाला डोळे दाखवत आहात तुम्ही. तुमचं सामान बांधायचं आणि या घरातून चालतं व्हायचं. हा, लक्ष्मीबाई काही बोलायला पुढे आल्या, पण त्या अगोदरच गणपतरावांनी सुनेच्या देखील कानाखाली वाजवली. हे घर तुझं आहे का? हे तुझ्या बापाने दिलेलं घर नाही. लक्ष्मी, तू बस. तुला माहीत नाही की तुझ्या भोळ्या स्वभावाचा या दोघांनी काय फायदा घेतला आहे. आज मलाच लाज वाटते. आज मी माझ्या सुनेवर हात उचलला, पण हे काम तुला पहिल्यांदाच करायला हवं होतं. म्हणजे या दोघांचं एवढं धाडस झालेच नसतं. थोड्या वेळात गणपतरावांनी सगळं सत्य समोर ठेवलं. मुलाला कटाक्षाने सांगितलं, तुझा विश्वासू समजलेला मित्र कित्येक ठिकाणी तुझ्या मनातल्या गोष्टी सांगत फिरला होता. त्या माझ्या कानावरही पोचल्या, पण मी ऐकलं नाही, कारण मला तुझ्यावर, मला माझ्या विश्वासावर विश्वास होता. मी तुला चांगल्या संस्कारांनी घडवलं आहे, पण आज तो विश्वासही तुटला. तुझा काय भरोसा? उद्या माझ्या मृत्यूनंतर तू माझ्या बायकोला त्रास देशील, तुझ्या आईला त्रास देशील, या घरातून हाकलून लावशील. त्याआधीच मी तुला या घरातील प्रत्येक गोष्टीतून बेदखल करतो. चल निघ या घरातून, आणि खबरदार, आजपासून या घराच्या उंबरठ्या पलीकडे कधी पाय टाकलास तर. तेवढ्यात लक्ष्मीबाई म्हणाल्या, हे तुम्ही काय केलं? सुनेवर हात उचलणं तुम्हाला शोभत नाही. लोक काय म्हणतील? गणपतराव ठाम स्वरात म्हणाले, लोक काय म्हणतील मला काही फरक पडत नाही. जेव्हा हाच मुलगा सून मागच्या 6 महिन्यापासून तुला नोकरासारखं वागवत आहेत, तेव्हा लोक आणि समाज कुठे होते? लोक म्हणतात की प्रत्येक नातं स्वार्थी असतं, पण मी कधीच विश्वास ठेवला नाही. पण आता वाटतं तेच खरं आहे. प्रत्येक नातं खरंच स्वार्थी असतं. फक्त जीवनसाथी असतो जो शेवटपर्यंत साथ देतो. म्हणूनच आपण दोघे एकमेकांसाठी पुरेसे आहोत. आपल्याला आपला मुलगा सुनेच्या सोबतीची गरजच नाही. इतकं बोलून गणपतरावांनी आपल्या मुलाकडे पाहिलं आणि कठोर स्वरात म्हणाले, निघ आता इथून. ज्या घरात आई बापाचा मान नाही, सन्मान नाही, त्या घरात तुमच्यासारख्या लोकांसाठी जागा नाही. मग थोड्याच वेळात मुलगा आणि सून राग आणि लाजाने डोके खाली घालून तिथून निघून गेले. त्यांच्या जाण्यानंतर घरभर शांतता पसरली. लक्ष्मीबाईंच्या डोळ्यात अश्रू होते, पण यावेळी ते दुःखाचे नव्हते तर सुटकेचे होते. गणपतराव त्यांच्या डोळ्यात पाहत म्हणाले, लक्ष्मी, आता आपण दोघं आपलं आयुष्य आपल्या मनाप्रमाणे जगूया. कुणावर ओझं बनून नाही आणि कोणाचं टोमणे सहन करून नाही, मोलकरीण म्हणून नाही. असं ते दोघं ठरवून ते दोघं वयोवृद्ध दाम्पत्य आपलं उरलेलं आयुष्य हसत खेळत जगतात. तर मग मित्रमैत्रिणींनो, गणपतरावांनी घेतलेला निर्णय तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या कथेमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.